नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घट बसले आहेत, उपवासाचे दिवस सुरू आहेत. आज आपण एक उपवासाचा झटपट होणारा पदार्थ बघणार आहोत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कप उपवासाच्या भाजणीचं पीठ, 4 उकडलेले बटाटे, 3-4 मिरच्या बारीक चिरलेल्या, 2 चमचे दाण्याचा कूट, थोडंसं तूप, चवीनुसार मीठ आणि तेल. बटाटे किसून घेऊया. बटाटे किसून झाले, मिरची घालायची, धण्याचा कूट, चवीनुसार मीठ. आणि आपण जे पीठ घेतलंय उपवासाच्या भाजणीचं ते ह्यात घालून आपण पाणी न घालता मळून घ्यायचं. पीठ लागल्यास आपण वरून घालायचं आहे. एवढा गोळा आपला मळून झालाय. थोडासा तुपाचा हात घेऊया आणि व्यवस्थित मळून घेऊया. पाणी घातलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये. एवढं बटाट्याचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्ये आपण हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. मला ह्यासाठी 1.5 वाटी पीठ लागलेलं आहे. पोलपाट घ्यायचं, पोलपाटाला थोडंसं तूप लावून घेऊया आपण, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते ह्याला चिकटणार नाही. आणि हे थापून घ्यायचं थालीपीठासारखं. थोडंसं लाटून घेतलं तरी चालेल, म्हणजे फ्लॅट होईल सगळं वरून. एकसारखं जाड लाटायचं. गॅस चालू करून आपण याच्यामध्ये तेल तापवून घेऊया. आपण आता हे कट करून घेऊया. फ्राईजच्या शेपचे कट करते. या साईजप्रमाणे आपण हे कट करून घ्यायचे. गॅस कमी करून घ्यायचा तेल तापवल्यावर, आणि एक एक पीस आपण ह्याच्यात शॅलो फ्राय करून घ्यायचे.
तुम्ही तुमचा आवडीचा शेपसुद्धा देऊ शकता. Not necessary की फ्राईज शेपच हवा आहे. आमच्याकडे खायला बरे वाटतात म्हणून हा शेप. अलगद पलटून घ्यायचे. एक साईड झाली की ते कुरकुरीत होतातच. हे तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पटकन होतात. थोडासा गॅस मोठा करूया. गोल्डन ब्राऊन रंगावरती छान तळून घ्यायचे. ह्या 3-4 फ्राईज ज्या आहेत त्या आपल्या आधी झालेल्या आहेत, एकदम सुरुवातीला टाकल्या होत्या. त्यांचा कलर बघा किती छान आला आहे. हे तळून झालेत आपले. आता आपण काढून घेऊया टिश्यू पेपरवर. असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. आपण थोडे आता मोठी साईज घेतली आहे. कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कळवा. हे फार कुरकुरीत होतात खाण्यासाठी, मुलांना फार आवडतात खायला. म्हणजे माझा प्रयत्न नेहमी असतो की मुलांच्या आवडीचं काहीतरी करावं. उपवास असू देत नसू देत, ते खुश राहिले पाहिजेत. एक साईड झाली की आपण हे पलटून घेऊया. गॅस कमी करा, शक्यतो मंद आचेवरती तळून घ्यायचे. लांब लांब सोडा, चिकटतात. ही आपली पहिली बॅच आपण छोटे बाईट्स करून बघितले होते. असे छान कुरकुरीत होतात. हे बघा, आमच्याकडे एक घाणा तयार होतो ना होतोच तो असा फस्त होतो. अगं दह्याबरोबर खाण्यासाठी वाट तर बघ. हे बघा, दुसरा घाणा सुद्धा आपला तयार झाला आहे. अशा प्रकारे आपले उपवासाचे फ्राईज तयार आहेत.